Excuse me, may may I come in?
Yes.
ते M H J skin care centre, Kiran Sanghvi यांचं.
हो हो, हेच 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 हेच. मी त्यांची असिस्टंट आहे. डॉक्टर येतील इतक्यात.
हां
मला सांगा आधी काय प्रॉब्लेम आहे?
हां हा
प्रॉब्लेम काय
खाज आहे.
ते दिसतंय.
आ नाही नाही तसं नाही. खा खाज आहे म्हणजे अंग अंगाला खाज येते, सर्वांगाला खाज सुटली आहे जरा.
असं सांगा ना सर. आता मला डिटेलमध्ये सांगा, म्हणजे डॉक्टर आले की त्यांना तसं सांगायला.
हां हां हां. मला ना सगळीकडे खाज येते, म्हणजे डोक्याला, पोटाला, पाठीला, सगळीकडे.
हो हां,
म्हणजे मी असं बसलो ना की इथे तीन घड्या पडतात, त्या घड्यांमध्ये खाज येते. असं ताट बसलो ना की इथे तीन घड्या पडतात, त्या घड्यांमध्ये पण खाज येते.
अरे बाप.
मी चालतो ना, मांड्या घासतात हो, इथेही खाज येते, सगळीकडे खाज येते. मला काहीतरी करा याच्यावर,
अं, बरं मला सांगा, खाज आलं की कसं वाटतं तुम्हाला?
खाजवावं असं वाटतं.
अहो म्हणजे तसं नाही, तुम्हाला जे इचिंग होतं ना त्याची इंटेन्सिटी किती असते?
हा, इंटेन्सिटीमध्ये सांगायचं तर खाज खाज खाजवावं असं वाटतं, एवढी खा खाज येते हो.
बरं
काहीतरी करा ना, मी म्हणजे खूपच प्रॉब्लेम झाला आहे.
बरं बरं ठीक आहे. मी हे सगळं नोट डाऊन केलं आहे, डॉक्टरांना सांगते आल्यावर, ते तुम्हाला चेक करतील.
हां,
हं? मी पाठवते त्यांना.
येस येस येस. हां.
आलेच.
आ
ओ हॅलो मिस्टर, काय करताय तुम्ही? प्लीज तिकडे बसा, प्लीज प्लीज प्लीज. काय होतंय तुम्हाला? Please please have a seat please. काय सर इचिंग? तू अ, प्रसाद, माय गॉड, प्रसाद प्रसाद पांडेकर ना?
हा, नाही नाही, खांडेकर खांडेकर.
या,
नेहा, Neha Patange.
हो Exactly.
Oh my God, what a surprise!
<laughs>
इतक्या वर्षांनी कॉलेज नंतर आज भेटतो आपण.
हो ना.
तू पण इथे डॉक्टर किरणकडे कामाला आहेस का?
नाही नाही, ऍक्च्युली माझंच हे क्लिनिक आहे. मीच डॉक्टर किरण संघवी.
आ
मीच आहे डॉक्टर किरण संघवी. ऍक्च्युली माझ्या नवऱ्याला ना किरण हे नाव खूप आवडतं. अ, नवऱ्याला किरण आवडतं म्हणून मग मी अ, किरण नाव लावलं आणि अर्थातच लग्नानंतर आडनाव बदलतात, सो मग किरण संघवी असं झालं ते.
माझा गोंधळ झाला, मला वाटलं पुरुष डॉक्टर आहे.
नाही नाही, मीच आहे स्किन स्पेशलिस्ट.
कसं सांगायचं?
ए पण अ, प्रसाद, कसा आहेस?
हा आ मस्त.
कसा आहेस?
वा, ए राधिका सोबतच लग्न केलंस की अ, म्हणजे
नाही नाही, तिच्यासोबतच लग्न केलं, तिच्यासोबतच केलं.
फक्त अफेअर?
नाही नाही काय, तिच्यासोबतच केलं लग्न मी, राधिकासोबतच केलं.
काय होतंय, कम्फर्टेबल नाहीये का? हा ना. मग काय करतोस सध्या?
खाजवतो, आबा सजवतो, घर सजवतो, इंटेरियर डेकोरेशन फर्म मध्ये आहे ना मी.
अच्छा अच्छा, हो का? वा वा, That's great.
हा त्याच. हा
पण अ, एक कॉलेजमध्ये असताना तू स्पोर्ट्समन होतास, काय मस्त स्विमिंग करायचास हा तू.
हा हो.
तुला एक सिक्रेट सांगू, आम्ही कॉलेजमधल्या मुली ना तुला कॉलेजचा हेमंत बिर्जे म्हणायचो. <laughs> I swear, yes.
एवढं म्हणजे ते टार्झनवाला हेमंत बिर्जे मी आता टा टार्झन आता डायरेक्ट खाजवायला दाखवायला.
हो, कसलं भारी स्विमिंग करायचंस तू, बाप. <laughs> मग अजूनही करतो स्विमिंग वगैरे?
आ नाही आता नाही करतो मी, पण माझं थोडं आता थोडंसं किंचित पोट पण सुटलं ना.
अजूनही काही स्विमिंग वगैरे? अच्छा, हम्म, नाही ते होतच लग्नानंतर काही त्याला.
आता मी क्रिकेट खेळतो, क्रिकेट.
ओ रिअली?
हा, आणि माझी बॉलिंग स्टाईल खूप फेमस आहे.
अच्छा,
अरे लोक कुठून कुठून येतात बॉलिंग स्टाईल. मी तुला दाखवतो थांब.
अरे वा, दाखव ना प्लीज.
म्हणजे बॉल आहे ना तो असा घ्यायचा आणि
हां, हम्म. हे ए, काय करतोयस तू प्रसाद?
हीच बॉलिंग स्टाईल आहे माझी वेगळी.
अच्छा, ही अशी एवढी?
हा, आणि मग ही अशी करत
ओ अशी? <laughs> अच्छा, बस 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 बस.
अशी येते.
अ, <clears throat> अ, बोल, अ, काय होतंय?
ऍक्च्युली ना मला खूप खास काही नाही, खास असं काही नाही,
अ? अ? नाही, पण इथे लिहिलंय की सतत इचिंग होतंय, चालताना इचिंग होतंय, मांड्या घासतात, अंगाला.
ते माझं नाही आहे, मित्राचं आहे, मित्राचं.
अ? अच्छा, मित्राच आहे का?
मित्राला प्रॉब्लेम आहे तो, माझं नाही आहे ते.
ओ, मित्राला प्रॉब्लेम.
हो
अच्छा, मग मग मित्राला आणायचं ना.
बोललो मी त्याला, बाबा जा, तर त्याला खा खाज येते ना, तर त्याला थोडी लाज पण वाटते त्याची.
हा.
मग तो बोला की जा ना पशा, तू जरा विचारून ये. मी एक काम करतो, मी त्याला घेऊन येतो. आता मी निघतो. हा बाय.
अ, प्रसाद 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 प्लीज, बस बस.
मी घेऊन येतो ना त्याला.
नाही हरकत नाही. हे बघ, तुझ्या मित्राचा प्रॉब्लेम तुला तर माहितीच आहे ना.
हम्म, बस काय मला माहिती नाही काय, <laughs> मला माहिती असं.
<laughs> बस, मला एक काम कर, तूच सांग त्याला काय काय होतंय, हरकत नाही.
आ
मी त्याला ट्रीटमेंट सांगेन, तू सांग मला.
काय सांगू, म्हणजे असं होईल ते सांगितल्यावर.
हो का नाही?
अगं खूप प्रॉब्लेम चालू आहे त्याचा, खूप प्रॉब्लेम म्हणजे त्याने सगळे उपाय केले पण ती अंगाची खाज जातच नाही आहे त्याच्या.
ओके,
आत्ता दो दोन दिवसांपूर्वी केवढा प्रॉब्लेम झाला माहिती आहे?
काय काय झालं होतं?
बॉसबरोबर त्याची मीटिंग होती, कॉर्पोरेट, एवढी मोठी कॉर्पोरेट मीटिंग, आणि त्याला अचानक दोनदा खाज आली ग.
हम्म. अच्छा,
आता सगळ्यांसमोर कसं खाजवायचं?
नाही बरोबर आहे.
मग त्याने काय केलं माहिती आहे, टेबलाखाली गेला आणि खाजवून घेतलं.
हम्म. हे हे खूप भीषण आहे.
हो, म्हणजे कसा गेला तुला दाखवतो.
नाही म्हणजे हे जरा ए प्रसाद प्रसाद, प्रसाद काय होतंय?
तो ना असा असा गेला आणि इथे बसून ना असं खाजवलं त्याने.
नाही माझ्या, एक मिनिट, तू इथे बस तू प्लीज.
नाही, असं असं त्याने खाजवलं हे.
मला तुझ्या मित्राचा कन्सर्न कळतोय, म्हणजे त्याला काय लेवलचा त्रास होत असेल हेही माझ्या लक्षात आलंय, पण तू प्लीज तू बस.
हो हो.
म्हणजे त्याला सतत इचिंग होतंय तर खूप प्रॉब्लेम.
सतत इचिंग होतं माहिती आहे. दोन असिस्टंट सोडून गेले.
दोन असिस्टंट का?
हा, त्यांना मी खाजवायला सांगितलं तर येते खाजवून द्या, सोडून गेले.
एक मिनिट, तू का सांगितलंस असिस्टंटना खाजवायला?
मी, मी नाही, मित्राने सांगितलं त्यांना, माझं नाहीये, मित्राचं आहे ते.
तू म्हणालास आता मी खाजवायला सांगितलं. अच्छा अच्छा, मित्राने सांगितलं. तू मित्राच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने बोलतोयस. अच्छा, बरं बरं.
हा, मित्राच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने खूप प्रॉब्लेम होतो यार.
काय काय होतंय अजून?
म्हणजे मी घरात जिथे जिथे बसतो ना, प्रत्येक कोपऱ्यात एक कंगवा आणि एक पट्टी ठेवलेली असते.
हां, तुझ्या घरात?
अरे हे यार, माझ्या नाही, मित्राच्या घरात.
नाही आता, नाही आता तू म्हणालास की माझ्या घरात म्हणून म्हणलं मी.
नाही नाही, मित्राच्या घरात.
अच्छा,
म्हणजे घरात शांतता असेल ना, एकदम पिनड्रॉप सायलन्स असेल ना, तर मध्येच आवाज येतो, तो माझा असतो तो.
हम्म, आ, तुझा असतो?
मा, मा, बघ मी
नाही नाही, माझं चुकतंय हा, माझ्या लक्षात तू माझ्या माझ्या म्हणतोयस आणि मला असं वाटलं की एक्झॅक्टली तुझ्या तुझ्या मित्राचा पॉइंट ऑफ व्ह्यूने सांगतोयस.
हा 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 नाही नाही, मा मित्राच्या
बर, सांग सांग सांग. हा,
<laughs> वैवाहिक आयुष्यात पण प्रॉब्लेम होतो.
काय काय होतं एक्झॅक्टली?
बायको आहे ना यार, समजून घेतलं पाहिजे ना, एवढं काय.
हा म्हणजे
राधिका मला सरळ तोंडावर बोलते, यार बेडरूममध्ये माझ्या बाजूला झोपत जाऊ नकोस, बाहेर झोपत जा, इकडे कूस बदल तिकडे कूस बदल, माझी झोप मोड होते. बायको पण समजून घेत नाही याला कारण.
अच्छा, राधिका तुमच्या मित्राला सांगते की जवळ झोपू नको.
हा नाही नाही, राधिक त्याची बायको त्या मित्राला.
त्याची बायको त्याला, हा ओके.
हा
अच्छा, म्हणजे त्याच्या बायकोचं नाव सुद्धा राधिका आहे नाही का?
नाही नाही, त्याचं नाव, तिचं नाव राधिका नाही आहे, मित्राने ठेवलंय तर राजिता आहे.
मग मग राजिता आहे.
म्हणजे त्याला रंजिता ठेवायचं होतं, स्पेलिंग मिस्टेक झालं, मग राजिता.
रा राजिता राजिता
मी एक सेकंड, मला फोन येतोय.
हरकत नाही, हरकत. तर मला त्याला त्या प्र
हॅलो हॅ हॅलो हॅलो हॅलो, रेंज नाही आहे वाटतं. एक हॅलो हॅ हॅलो हॅलो हॅ हॅलो हॅलो हॅलो. हां हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल. हां ओके, ठेवतो. हो हो, ओके ओके, बाय. <laughs> रे रेंज रेंज नव्हती <laughs> म्हणून.
हम्म,
<laughs> खूप खूप काय सांगू ग तुला, काय झालं गेल्या आठवड्यात एका बड्डे पार्टीला गेलो.
खूपच प्रॉब्लेम झालाय नाही मित्राचा? हम्म, काय काय? हां,
बड्डे पार्टीला गेलो तर भर पार्टीत खाज आली ग, आणि इथे मांडीजवळ.
अच्छा,
आता सगळ्यांसमोर कसं खाजवायचं?
हम्म, काय केलं?
त्याने काय केलं माहिती आहे? ज्याचा बड्डे होता त्याच्यासाठी पोल डान्स केला.
अं?
आता पोल नाही आहे ना तर दाखवला असता आता.
प्रसाद, तुला आठवतंय तू कॉलेजमध्ये असताना गॅदरिंगला डान्स केला होतास?
हा
आम्ही तुला वन्स मोर सुद्धा दिला होता आणि कसलं कमाल नाचला होतास तू.
हां हां हां, मला आठवतं ना, मला मला आठवतं तुम्ही डान्स केला होता.
हो, हां.
आता
कळलं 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 कळलं. ते ब- बंद बंद कर म्युझिक. आलंय, माझ्या लक्षात आलंय. हे बघ प्रसाद, पंधरा वर्षापूर्वी चंद्रा हे गाणं नव्हतंच. चंद्रा हे गाणं आत्ता आलंय ना.
हो का? मी आ- आता कुठेतरी केल्यासारखं वाटलं मला म- म- म्हणून.
हो प्रसाद, एक जस्ट अ मिनिट, मला जरा एक.
हा, घ्या घ्या.
<clears throat> हॅलो. नाही नाही, मी तुम्हाला किती वेळा सांगितलंय, नाही. ज्या पेशंटला त्रास होतोय ना त्या पेशंटलाच पाठवा. नाही नाही, मित्रांना वगैरे नाही पाठवायचं, अजिबात नाही पाठवायचं. म्हणजे काय, या अशा पेशंट्सना ना खरंच अक्कलच नसते. ज्यांना स्वतःला खाज येते हे दाखवायला लाज वाटते, अशा पेशंट्सना अक्कल नसते. ते काही नाही. अहो शरीर येते, शरीर म्हटलं की डिझीज तर होणार ना. हां, आणि डॉक्टरांना जर सांगितलंच नाही तर प्रॉब्लेम सॉल्व्ह कसे होणार? नाही, तुम्ही पेशंटलाच पाठवा. हं. नाही तर मी नाही कन्सल्ट करणार. हां प्लीज. Yes yes yes. हां बोल प्रसाद, बोल. हां, तर तुझं काय सांगत होतास?
का- काय नाही, मित्राचं आहे. मी एक काम करतो, मी त्या त्यालाच घेऊन येतो मी.
मित्राचं, मित्राचं, हां
हा, नाही हरकत नाही. म्हणजे म्हणजे काय, बरोबर आहे, त्याला अक्कल पाहिजे, त्याने आलं पाहिजे ॲक्च्युली.
हां,
भेटूया आपण. हा
येस येस.
नेहा, मलाच येते खाज. मी सगळं सांगणार आहे नेहा. खूप प्रॉब्लेम होतोय ग, खूप प्रॉब्लेम होतोय.
हो
माझ्यासारख्या स्विमिंग चॅम्पियनला सोसायटीने स्विमिंग पूलमध्ये बंदी घातली आहे.
हो हो, अत्यंत वाईट.
अगं स्विमिंग पूल सोड, म- मला माझ्या स्वतःच्या हक्काच्या बाल्कनीत पण उभं राहायला बंदी आहे, माहिती आहे.
हो,
मी बाल्कनीत उभा होतो आणि इथे खाज आली म्हणून मी असं खाजवायला गेलो.
काय झालं? हो हो, हां,
कालच्या बायकांना वाटलं मी छेडतोय त्यांना.
आई गं,
तीन वेळा मच्छीवाला आला, साहबने हात दिखाया म्हणून.
अत्यंत वाईट आहे, खूप वाईट आहे रे.
माझीच बायको मला लांब झोपवते ग.
राधिका,
गावी गेलो कोकणात की सगळे बोलतात मालवणी खाजा आला, मालवणी खाजा आला. खूप खूप प्रॉब्लेम होतो.
शांत हो, शांत हो, रिलॅक्स, बे रिलॅक्स. हे बघ प्रसाद, कसं आहे ना, शरीराला असे अनेक आजार होऊ शकतात, स्किन डिसीज सुद्धा होऊ शकतात. आणि जर हे स्किन डिसीज आपण लपवले ना तर याचं प्रमाण वाढत जातं. आणि तू जर मला सांगितलंच नाहीस तर मला कसं कळेल आणि मी सॉल्युशन कसं काढेन त्याच्यावर, नाही का? हां, हे बघ मी तुला सांगते, अत्यंत सोपी प्रोसिजर आहे.
हम्म, बरोबर आहे.
माझ्याकडे हे लोशन आहे, हे लोशन जरी तू लावलंस ना, अ, तू जरा इथे बसतोस का? ये ना.
या ह्याने होईल?
हो, याने होईल, तू बस इथे बस.
म- म- मला इथे मानेच्या इथे पण येते खाज.
अ, मानेच्या इथे येते ना, मी मी तुला जस्ट दाखवते.
हा, हे इथे पण.
साधारण ना, हे बघ, एवढंसं मलम घ्यायचं.
हां, इ- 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 इथे बस.
इथे इथे येते का? ओके, हे बघ,
हा,
कसं वाटतंय? बरं वाटतंय? हम्म, फिलिंग वेल?
तू चांद राती.
चल चल.
स स
प्रसाद, हे काय?
भा भा- भारी वाटतंय.
हा, तुला बरं वाटतंय ना, हे महत्वाचं.
एक काम कर ना, हा इथे मांडीची इथे पण लाव ना.
ए चल, हे स्वतःच स्वतः घे आणि घरी जाऊन लाव. मालवणी ख्वाजा कुठला.
मा- मा- मालवणी Thank you यार नेहा, thank you.
चल निघ. हा हा हा, ये ये ये, प्लीज ये.
काय राहिलं नाही.
नको असं करू.